नमस्कार मित्रांनो. अमेरिकेचे माजी अध्यक्ष आणि सध्याच्या निवडणुकीतले अध्यक्षपदाचे उमेदवार डोनाल्ड तात्या ट्रम्प पुन्हा एकदा बाल बाल बच गए, बाल बाल वाचले. 2 महिन्यात दुसऱ्यांदा त्यांच्या हत्येचा प्रयत्न झाला. गेल्या वेळेला डोनाल्ड ट्रम्प भाषण करत असताना समोरच्या इमारतीच्या गच्चीवर, कौलांवर एक व्यक्ती बंदूक घेऊन चढला आणि त्यांनी ट्रम्प यांच्यावर गोळ्या झाडल्या. ट्रम्प अर्ध्या सेकंदाच्या अंतराने त्यांनी मान वळवली म्हणून वाचलं, अन्यथा त्यांचं डोकंच फुटलं असतं. काल जो हल्ला झाला तो वेगळ्या पद्धतीचा होता. फ्लोरिडाला डोनाल्ड ट्रम्प यांची इस्टेट आहे, मोठा राजवाड्यासारखं घर आहे, त्याच्यामध्ये गोल्फ कोर्स आहे. गोल्फ कोर्स म्हणजे तुम्हाला माहिती आहे किती प्रचंड मोठं मैदान, अनेक त्याच्यामध्ये गोल्फ कोर्स, त्याच्यामध्ये किती वेगवेगळे टप्पे असतात. तर तिथे ते असताना त्या गोल्फ कोर्सवर एक अज्ञात व्यक्ती घुसली होती. या गोल्फ कोर्सवर शिरणं सोपं नाही आहे, कारण या गोल्फ कोर्स जसे म्हणलं की त्याचा विस्तार प्रचंड मोठा आहे आणि त्याच्या चहूबाजूनी घनदाट झाडी, ती झाडं मुद्दामून लावली आहेत की रस्त्यावरनं जाताना त्या झाडांच्या पलीकडे काय आहे ते देखील दिसू नये, अशा प्रकारे तिथे झाडी आहे आणि त्याच्या आत ते विस्तीर्ण गोल्फ कोर्स आहे. त्याच्या मागे त्यांचं तो मारलागो तिकडचं निवासस्थान आहे आणि या ठिकाणी डोनाल्ड ट्रम्प येणार आहेत हे त्या व्यक्तीला माहिती होतं. या गोल्फ कोर्सच्या आतमध्ये म्हणजे ती झाडी पार करून तो माणूस तिथे दबा धरून बसला होता. त्याच्याकडे रशियन बनावटीची त्या टाईपची AK-47 SKS rifle होती. त्याला दुर्बीणही होती की ज्याच्याद्वारे दूरवरचा निशाणा साधता आला असता आणि तो काहीतरी 300 ते 400 यार्ड दूर ट्रम्प यांच्यापासनं तो त्यांची वाट बघत होता. डोनाल्ड ट्रम्प तिकडे होते. सुदैवानी डोनाल्ड ट्रम्प यांच्या सिक्रेट सर्व्हिस टीमला झाडातनं बाहेर आलेली बंदुकीची नळी दिसली, त्या दिशेने त्यांनी गोळीबार केला. हा माणूस पळाला, त्याची गाडी तिथे तयार होती, गाडीत बसला आणि तो गाडी घेऊन सुसाट हायवेला लागला. हे सगळं होत असताना प्रत्यक्षदर्शींनी तिथे त्या गाडीचा नंबर तपासला आणि त्यांनी तो नंबर आणि त्याचे तपशील सुरक्षा यंत्रणांना सांगितले. या माणसाला हायवेवर गाडी चालवताना पकडण्यात आलं. तो 58 वर्षाचा इसम युक्रेन युद्धात जाऊन लढू इच्छित होता आणि डोनाल्ड ट्रम्प हे युक्रेनचे युद्ध थांबवण्याच्या विचारात आहेत म्हणून त्याचा डोनाल्ड ट्रम्पवर राग होता. पण यासाठी थेट त्यांना मारण्याचा प्रयत्न करणं आणि मारण्याचा प्रयत्न म्हणजे अमेरिकेचे माजी अध्यक्ष कुठे येणार आहेत, कधी येणार आहेत, कारण आत्ता डोनाल्ड ट्रम्प असो किंवा कमला हॅरिस असो, अमेरिका पालथी घालत आहेत, रोज त्यांच्या 2-2 3-3 सभा होत आहेत. अशा वेळेला डोनाल्ड ट्रम्प फ्लोरिडात आपल्या निवासस्थानी कधी येणार आहेत हे माहिती असल्यानंतर ती सुरक्षा यंत्रणा भेदून तिथे जाऊन दबा धरून बसणं, याच्यावरनं दिसतंय की हा प्रयत्न किती गंभीर होता आणि हा प्रयत्न देखील जवळपास यशस्वी झाला होता. त्या मारेकऱ्याचं नाव आहे रायन वेस्ली रूथ आणि त्यांनी स्वतःहून ट्रम्पला मारण्याचा विडा उचलला होता. आता त्यांनी तो स्वतः उचलला होता का कोणी त्याच्या मागे होतं कल्पना नाही. काही काळापूर्वी त्याचं असं म्हणणं होतं की त्यांनी डोनाल्ड ट्रम्पलाही मतदान केलं होतं 2016 साली, पण त्याचा भ्रमनिरास झाला होता आणि डोनाल्ड ट्रम्पला संपवल्याशिवाय अमेरिकेला काही गत्यंतर नाही अशी त्याची खात्री पटली होती. आता विषय इथे येतो की डोनाल्ड ट्रम्पच्या मागे एवढे जे मारेकरी लागलेत त्याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार डेमोक्रेटिक पक्ष आणि त्याचे नेते आहेत, याला जबाबदार अमेरिकेतली माध्यमं आहेत का याला जबाबदार अमेरिकेतलं डीप स्टेट आहे की ज्यांना डोनाल्ड ट्रम्प अध्यक्ष व्हायला नको आहे आणि त्याच्यासाठी 2 महिन्यात म्हणजे आत्तापर्यंत इतकी दशकं झाली अमेरिकन निवडणुकांमध्ये हिंसाचार झाला नव्हता. JFK म्हणजे जॉन एफ केनेडींना अध्यक्ष असताना गोळी घालून ठार केलं होतं. त्याच्यानंतर एकदा बहुतेक निक्सन का अन्य कोणती फोर्ड, बहुतेक निक्सन वाचले होते, म्हणजे त्यांच्यावर हल्ला होता होता वाचले होते, पण अन्यथा अमेरिकेतल्या राजकीय नेत्यांवर अशा प्रकारचे हल्ले झाले नव्हते. इथे पहिल्यांदाच एका अध्यक्षपदाच्या उमेदवारावर 2 महिन्यात दोनदा हल्ल्याचा प्रयत्न होतो आणि तरी देखील या हल्ल्यासाठी त्यालाच जबाबदार धरलं जातं. मला आठवतंय भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी शहीद भगतसिंग यांच्या गावाजवळ तिथे त्यांच्या समाधीस्थळाला भेट द्यायला जात असताना ज्या प्रकारे पंजाब सरकारने ढिसाळपणा दाखवत त्यांच्या जाण्याचा मार्ग पोलिसांच्याद्वारे, अन्य कोणत्या यंत्रणांच्याद्वारे लोकांसाठी त्यांच्यापर्यंत ही बातमी पोचली. लोक गोळा झाले. लोक गोळा झाले तरी पंजाब सरकारला हे काही कळलं नाही. आणि एका फ्लायओव्हरवर जेव्हा नरेंद्र मोदींचा कॉन्व्हॉय थांबला, कारण त्यांना चहूबाजूनी घेरण्यात आलं होतं, आणि तेव्हा अशी परिस्थिती झाली की नरेंद्र मोदी त्यांच्या सुरक्षा रक्षकांच्या गराड्यात त्यांना काही काळ तिथे थांबावं लागलं. मग कुमक आली, परिस्थिती नीट झाली आणि मग त्यांना जावं लागलं. आणि हे झाल्यानंतरही आपल्याकडचे उडाणटप्पू माध्यमं, स्वतःला गांधीवादी म्हणवणारे सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पक्षांचे नेते या सगळ्याबाबत अशा प्रकारे वक्तव्य करत होतं की बरं झालं असतं की नरेंद्र मोदींना जर ते त्या हिंसक जमावाच्या हातात पडले असते तर, सापडले असते तर बरं झालं असतं. आता कुठे गेली 56 इंची छाती? कशा प्रकारे मोदी जीव मुठीत धरून बसले होते, अशा प्रकारचे सवंग विनोद बुद्धी या लोकांना सुचत होती. देशाच्या सुरक्षा व्यवस्थेशी खेळणं आणि त्याच्यातही खास करून पंतप्रधानांच्या किंवा अध्यक्षांच्या सुरक्षा व्यवस्थेशी छेडखान करणं हे किती गंभीर आहे यांना माहिती नव्हतं. आणि हे स्वतःला गांधीवादी म्हणवतात, हे स्वतःला अहिंसावादी म्हणवतात. अमेरिकेतही तेच आहे. स्वतःला जे लोक विवेकवादी, तर्कवादी, न्यायवादी, घटनावादी वगैरे वगैरे वादी जे म्हणवतात, या सगळ्यांचा हिंसाचाराला, म्हणजे आपल्या विरुद्ध असलेल्या व्यक्तीच्या विरोधात हिंसाचाराच्या वापराला मूक संमती असते. उघड उघड ते हिंसेचं समर्थन करत नाहीत, करू शकत नाहीत. पण अशा प्रकारचा प्रयत्न झाला की त्याच माणसाला याच्यामध्ये दोषी ठरवायचं. दोषी ठरवायचं तर कसं दोषी ठरवायचं? तर ट्रम्पवर हल्ला होणं हा काही अमेरिकन गुप्तचर यंत्रणांच्या अपयशाचा याच्याशी काही संबंध नाही. हा हल्ला झाला कारण अमेरिकेमध्ये गन लॉ, अमेरिकेमध्ये शस्त्र बाळगण्याचा जो कायदा आहे त्या कायद्यामुळे कोणी उठतं आणि बंदूक बाळगू शकतं आणि म्हणून ट्रम्पवर हल्ला होतो. म्हणजे याला जबाबदार कोण आहे? ट्रम्प स्वतःच जबाबदार आहे किंवा रिपब्लिकन पक्ष याला स्वतःच जबाबदार आहे, कारण या अमेरिकन घटनेतली जी फर्स्ट अमेंडमेंट आहे त्याला रिपब्लिकन पक्षाचा पाठिंबा आहे आणि त्यामुळे रिपब्लिकन पक्ष सत्तेत असलेल्या राज्यांमध्ये माणसाला शस्त्र बाळगायचा परवाना सहज मिळतो. अगदी दुकानात जाऊन तुम्ही भाजीपाला विकत घेता तशा प्रकारे तुम्ही ID card वगैरे दाखवून बंदूक आणि त्याच्यातही असॉल्ट रायफल वगैरे सहज विकत घेऊ शकता. मुद्द्यात तथ्य आहे असं अनेकांना वाटतं, पण मग तसं जर असेल तर इस्रायलसारखा देशही आहे ज्याच्यामध्ये सगळेजण सक्तीची लष्करी सेवा करतात आणि प्रत्येकजण सैन्यात असल्यामुळे बऱ्याच जणांकडे बंदुका नंतरही परवाने असतात, बंदुका घेऊन लोक फिरतात. पण इस्रायलमध्ये एकही माणूस असा हिंसाचारात बळी पडत नाही.
याचं कारण तिथली संस्कृती वेगळी आहे. म्हणजे असं नाही की फक्त बंदुका सहज उपलब्ध आहेत म्हणून लोक एकमेकांचे खून पाडतात. भारतात गरिबी आहे, चिकार गरिबी आहे, पण भारतात लोक असे एकमेकांचे जीव घेत नाहीत. त्याच्या उलट जर तुम्ही युरोपात गेलात, आफ्रिकेत गेलात तर तुमच्या चपलेसाठी पण तुमची हत्या केली जाईल. हा त्या त्या देशातल्या संस्कृतीचा फरक आहे. पण अमेरिकेमध्ये ज्या प्रकारचा हिंसाचार आत्ता दिसतोय याच्या मागे डेमोक्रॅटिक पक्ष आणि अमेरिकेतल्या पुरोगामी माध्यमांचा जो कांगावा सातत्याने सुरू आहे की डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेतल्या लोकशाहीसाठी धोका आहेत, डोनाल्ड ट्रम्प जर अध्यक्ष झाले तर अमेरिकेचं काही खरं नाही, डोनाल्ड ट्रम्प अध्यक्ष झाले तर अमेरिकेची घटना गुंडाळण्यात येईल. आपल्याकडे सेम सेम टू सेम प्रचार, भाजपा सत्तेत आला तर घटना रद्द करण्यात येईल. अशा प्रकारचा कांगावा केल्यामुळे लोकांच्या मनात हिंसाचार करायला जे एक पोषक वातावरण होतं त्याला जबाबदार हे लोक आहेत. आणि असं जर अमेरिकेच्या राजकारणात होत असेल तर देशात, जगाच्या अन्य ठिकाणी काय होईल याचा विचार केलेला चांगला. आणि म्हणून अमेरिका जेव्हा भारतासारख्या देशांना अक्कल शिकवते की तुमच्याकडे मानवाधिकारांचं हनन होतं, तुमच्याकडे धार्मिक स्वातंत्र्य नाही, तुमच्याकडे माध्यमांना स्वातंत्र्य नाही, तुमच्याकडे फलाणं नाही, तेव्हा हे अमेरिकेलाही दाखवून देता आलं पाहिजे की तुमच्या देशात माजी राष्ट्रपतींवर आणि अध्यक्षपदाच्या उमेदवारांवर दोनदा दोनदा हल्ले होतात, तुमच्या सुरक्षा यंत्रणा झोप काढतात का, त्यांच्यातलेच काही लोक या सगळ्यामध्ये सामील असतात, हा प्रश्न देखील अमेरिकेला विचारणं आवश्यक आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर झालेल्या हल्ल्यामुळे अमेरिकेच्या राजकारणात पुन्हा एकदा नवीन ट्विस्ट, नवीन रंगत आलेली आहे. आता जेमतेम 1.5 महिना या निवडणुकांना उरलेला आहे. 5 नोव्हेंबरला मतदान होणार आहे. मुद्दा असा आहे की मतदानाचा निकाल आपल्या मनाविरुद्ध लागला तर हारलेला पक्ष, हारलेला उमेदवार आपला पराभव मान्य करेल का मोठ्या प्रमाणावर हिंसाचाराचा आगडोंब उसळेल, त्यावर अमेरिकेतल्या लोकशाहीचं भवितव्य अवलंबून आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.